माता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, माता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. या सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही.
स्तरातील मंडळींना जय मल्हार. हा दीपक भाऊच्या समर्थनार्थ केलेला चक्काजाम आहे. मागील 15 दिवसापासून भाऊ उपोषण करत असताना देवेंद्र फडणवीस सरकार त्यांची दखल घेत नाही म्हणून हे उपोषण आम्हाला इथं आंदोलन करावं लागत आहे. मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून फार जबाबदारीने सरकारला परत एकदा इशारा देऊ इच्छितो की जे तुम्ही आश्वासन दिलं होतं 2014 मध्ये ते पाळा आणि अन्यथा धनगर समाजाचा उद्रेक होईल जो तुम्हाला झेलणार नाही, तुम्हाला पेलवणार नाही. आणि यापुढे तुम्ही जर कधी या आंदोलनाची दखल घेतली नाही तर तुम्हाला या आरक्षणाची अंमलबजावणी जर केली नाही तर तुम्हाला ते फार महागात पडेल. एवढं.
मागच्या 15 दिवसापासून आपला मल्हार मावळा, मल्हार योद्धा दीपक भाऊ बोराडे हे उपोषणास बसलेले आहे. आम्ही सतत 15 दिवसापासून, मी असेल, माझे काही सहकारी आहे, आम्ही 15 दिवसापासून तिथं आहे. अक्षरशः दीपक भाऊची तब्येत एवढी खालावलेली आहे की अन्न पाण्याचा पोटात कण नसताना तो माणूस तिथं आपल्यासाठी झुजतोय. शासनाला आमची एवढीच विनंती आहे की शासनाने आता आमची परीक्षा न पाहता आमचा संयम सुटायच्या अगोदर जो काय तो निर्णय घ्यावा, अन्यथा आज समाज शांततेच्या मार्गाने रस्त्यावर उतरलेला आहे. जरी तुम्हाला आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या हातामध्ये महादेवाची पिंड दिसत असली तरी एका हातामध्ये मात्र त्यांच्या तलवार सुद्धा होती, हे मात्र शासनाने लक्षात घ्यायचंय. आमचा जर कधी संयम सुटला तर तुमचं रस्त्यावर फिरणं आम्ही मुश्किल करू. दीपक भाऊच्या जर काय केसाला जरी धक्का लागला तर हा समाज जो आहे आज शांततेच्या मार्गाने आहे, उद्या हा समाजाचा उद्रेक होईल आणि उद्रेक माननीय मुख्यमंत्र्याला आमची विनंती आहे, हा उद्रेक तुम्ही होऊ देऊ नका. तुम्ही 2014 पूर्वी बोलले होते की माझ्याकडे गाडीभर पुरावे आहे, मी सत्तेत आल्याच्या नंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुमच्या धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावल. मला देवेंद्र फडणवीसला हेच विचारायचंय, साहेब ते पुरावे गेले कुठं नेमकं? आज ते पुरावे तुम्ही काढत का नाहीये? आमचा प्रश्न मार्गी का लावत नाहीये? काल परवा दिवशी एक थुतूर मुतूर शिष्टमंडळ आलं, आम्हाला आमचं उपोषण जे आहे ते सोडवण्याचा त्यांचा एक बालिश प्रश्न जो बालिशपणा जो होता तो त्या त्या ठिकाणी निष्पन्न झाला. त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या शिष्टमंडळातले काही लोक पाठवा, आम्ही तिथं मुख्यमंत्र्यासोबत चर्चा करू, तुम्हाला वेळ भेटल. आम्हाला वेळ दिला, आमचं शिष्टमंडळ तिथं गेलं आणि तोंडात मारल्यासारखं देवेंद्र फडणवीस म्हणताय की माझ्या हातात नाही येते. जर तुमच्या हातात नव्हतंच तर तुम्ही 2014ला शब्द का दिला? तुम्ही तर एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहात, मग आता आज तुमचा अभ्यास कुठं गेला? हा समाजाचा संयम तुम्ही आमची परीक्षा बघू नका, एवढीच विनंती करतो, थांबतो. जय भारत, जय संविधान, जय मल्हार.
बोराडे यांचं आमरण उपोषण चालू आहे. एक मीडियामध्ये एक वेगळं वातावरण तयार केलं आमच्या विरोधात. धनगर समाज आरक्षणाची मागणी करतोय. मुळात आमची मागणी नाही, मुळात आमची अंमलबजावणी करा हे सरकारला आम्ही सांगतो. ही पहिली गोष्ट सगळ्यांनी ध्यान ठेवा. आम्ही आरक्षण मागत नाही, जसं इतर समाज आरक्षण मागतात आम्ही मागत नाही. संविधानामध्ये 36 नंबरला आमचा उल्लेख आहे, परंतु या जातीवादी सरकारने व वरिष्ठ काही धनदांडगे पुढाऱ्याने आम्हाला दाबून ठेवलं. परिणाम काय झाला, आमच्या वडिलांनी मेंढ्या वाळल्या, आम्हाला पण मेंढ्याच व्हावं लागू राहिल्या. हे आता कुठे थांबलं पाहिजे. इथून मागं आम्हाला खरा आरक्षणाला विरोध कोण करत होता? आदिवासी मंत्री मधुकर पिचड हा करत होता, पण त्याचा मतदारसंघ अकोले आहे, तिथं त्याला आम्ही असा इंगा दाखवला की तू 10 वर्षात उठत उभा राहत नाही. त्याच्यानंतर दिंडोरीमध्ये केंद्रीय मंत्री भारती पवार हिने सुद्धा खूप ताण दिला. गेल्या लोकसभेच्या वेळेस आम्ही साधारण शिक्षकाला 3.5 लाख मतं निवडून दिलं, तिचा पण काटा घालला. आता एक नरहरी झिरवाळ नावाचा एक दिंडोरीचा आमदार आहे, खूप त्रास देतोय, खूप त्रास. त्याचा आम्हाला एकच सांगणं, तुझ्याशी आम्ही काही भांडत नाही, तुझं काय आम्ही घेत नाही, जे आमच्या हक्काचं ते आम्ही मागतोय. तू विनाकारण आम्हाला आडा येऊ नको, समाजाचा अंत बघू नको. फार अंत झाला आता, त्याच्यानंतर आमचा अंत फुटलाय. दीपक बाबा गेले 15 दिवस जालना ते आमरण उपोषण करतोय. का करतोय? गोरगरीब समाज, अशिक्षित समाज हा आता कुठेतरी एकत्रित व्हायला लागलाय, त्याला कुठेतरी मार्ग दिसायला लागलाय. परंतु हे समाज इतर जातीवादी लोक फार त्रास देतात. देवेंद्र फडणवीसांनी काय केलं, 2014 मध्ये बारामती ते उपोषण चालू होतं, तिथे गेलंय. त्यावेळेस ते कुठेही मंत्री नव्हते, काय नव्हते, फक्त एक केवळ विरोधी पक्ष होते. त्यांनी सांगितलंय आमचं सरकार द्या, आम्ही तुम्हाला 15 दिवसामध्ये आरक्षण देऊ. यांचं सरकार 10 वर्ष होऊन गेले, त्याचं एक काही झालं नाही, काही सुद्धा झालं नाही.
दीपक भाऊ बोराडे यांचा आज उपोषणाचा 15वा दिवस. सर्व धनगर समाजाची हक्काची मागणी एसटी मधून प्रवर्गात, एसटी प्रवर्गामधून हक्काचं आरक्षण मिळण्याबाबत यासाठी चालू असलेला धनगर समाजाचा आजचा जो चक्काजाम आहे हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. आणि या आंदोलनामध्ये नुसता धनगर समाजच नाही तर सर्व समाजाचा पाठिंबा आमचा धनगर समाजाला असेल. स्वाभिमानी शेतकरी संघटने युवा उपाध्यक्षाच्या वतीने मी आवाहन करतो, जाहीर करतो, आमचा पूर्णपणे धनगर समाजाला व संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे यांना पाठिंबा आहे.